नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे आमची माती आमच्या माणसांवर आणि त्याबरोबर आपण टोकन यंत्राची माहिती देत आहोत. हे टोकन यंत्र हे शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असं यंत्र आहे. याच्यामध्ये आपली मजुरीचा खर्च वाचतो, त्याचबरोबर वेळ वाचतो, अशा भरपूर फायदे होतात. आणि त्याचबरोबर आता काय होतं, आताच्या काळामध्ये मजुराची कमतरता भासते आपल्याला, ती हे मशीन आमचं म्हणजे चांगल्या प्रमाणात याचा वापर होऊ शकतो. हे आमचं स्वतःचं स्टार्टअप आहे. हे जिल्हा परिषद सी ओ मॅम यांनी स्वतः लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये मला थोडंसं दोन चार पुरस्कार पण भेटलेले मोठे मोठे. आणि हे आपण कसं वापर करू शकतो की हे असं जमिनीत रोवून त्याचबरोबर हे रोप आहे, हे रोप आपण या मशीनमध्ये टाकले की हे लिव्हर ओढायचे, त्याच्याबरोबर ते बाहेर काढून घेतल्यानंतर रोप लागून जातं अलगद प्रकारे चालतं. हे एस एसचं मटेरियल असल्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. हा येतो ना, येतो. याला काय करायचं, आपण त आपण ऑइल असतं बघा ब्लॅक कलरचं, ते ऑइल लावायचं, त्याच्यामध्ये काय म्हणजे अटकत नाही मातीमध्ये, चालतं. नागपंचमी पण लागवडला आम्ही वापरलेलं आहे ते. हां, नाही होतं, वापर होतोय, आम्ही वापरतो. मी शेतकरी स्वतः, मी पण वापरलेले. आणि आता हे असं मशीन आहे आणि हा छोटासा स्टार्टअप तयार केलेला आहे आणि इथं कृषी प्रदर्शनामध्ये आम्ही मांडलेला आहे. हे माझे मित्र, हे मित्र आणि आम्ही एक छोटासा स्टार्टअप तयार केलेला आहे. आम्ही पण शेतकऱ्याचेच मुलं.
वांगे, टमाटे हे सगळी लागवड आम्ही ह्या मशीनपासून लावू शकतो आणि हे आमच्या एक खूप उपयोगातलं आहे. आणि त्याच्यामुळं आमचा जवळजवळ मजुरीचासुद्धा निमा फायदा होऊन जातो. जिथं दहा माणसं लागायचे तिथं हे दोन माणसं दिवसाभरात काम करू शकतात. एवढं हे मशीन आमच्या उपयोगात आलं. कारण दोन माणसं हे मशीनवर एक रोपटं सोडायला आणि एक दुसरं ते मशीन खोसायला, त्याच्यामुळं आमचा दहा माणसांचा फायदा होऊ शकतो या मशीनमुळे. आणि ही सगळी लागवड करता येते, टमाटे, वांगे, फुलवर कोबीसुद्धा लावता येते यांना.
आता जेव्हा शेतकऱ्यांना plantation करायचे असेल तर ते झुकून मग एक एक रोप लावतात ना, त्यापेक्षा उभे राहून फक्त आता त्यांना याच्यामध्ये रोप टाकायचे आहे आणि हे प्रेस करायचे आहे. तर हे आविष्कार, म्हणजे यांचं नाव पण आविष्कार आहे, वीस वर्षाचं आहे.